नमस्कार. आज खूप दिवसांनी कविता सादर करते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःसाठी काहीतरी करणं, स्वतःसाठी जगणं राहूनच जातं. हा काय म्हणतोय, तो काय म्हणतोय, अशा इतक्या बारीक बारीक गोष्टी आपण मनाला लावून घेतो. अहो काय काय किती किती मनावरती घेणार आपण. अशीच एक कवी संदीप अवचट यांची कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे आयुष्य. काय काय किती किती मनावरती घेणार आपण. काय काय किती किती मनावरती घेणार आपण आणि कुठल्या कुठल्या दुःखासाठी उभ्या आयुष्याला भेणार आपण. अहो काय काय किती किती मनावरती घेणार आपण आणि कुठल्या कुठल्या दुःखासाठी उभ्या आयुष्याला भेणार आपण. सगळेच हात आधाराला पुढे नेहमीच येणार नाहीत. सगळेच हात आधाराला नेहमी पुढे येणार नाहीत. देवासकट सगळे सगळे मागितलेले देणार नाहीत. पण तरीसुद्धा वीरासारखे एकटे एकटे लढणार आपण. पण तरीसुद्धा वीरासारखे एकटे एकटे लढणार आपण. अहो काय काय किती किती मनावरती घेणार आपण. वळचणीच्या छोट्या छोट्या आनंदाला आपण आत घेऊ. वळचणीच्या छोट्या छोट्या आनंदाला आपण आत घेऊ. तिरक्या नजरा, वाकडं बोलणं, दोन हात जरा दूरच ठेवू. तिरक्या नजरा, वाकडं बोलणं, दोन हात जरा दूरच ठेवू. गुलाबाच्या फुलांसारखं आता काट्यावरही डोलणार आपण. गुलाबाच्या फुलांसारखं आता काट्यावरही डोलणार आपण. अहो काय काय किती किती मनावरती घेणार आपण. सगळीच गाणी आनंदाची भक्ती करत गात राहू. सगळीच गाणी आनंदाची भक्ती करत गात राहू. मुक्तपणे शिव्यासुद्धा ओव्यांसारख्या देत जाऊ. आभाळाचं माप करत, आभाळाचं माप करत आता सगळं जगणं तोलणार आपण. आभाळाचं माप करत आता सगळं जगणं तोलणार आपण. अहो काय काय किती किती मनावरती घेणार आपण. आणि आणि अर्ध्या रात्री जान कुर्बान. अर्ध्या रात्री जान कुर्बान, मित्र म्हणून मागा काही. अर्ध्या रात्री जान कुर्बान, मित्र म्हणून मागा काही, पण शत्रू म्हणून भेटूच नका, तो शब्द माझ्या कोशात नाही. पण शत्रू म्हणून भेटूच नका, तो शब्द माझ्या कोशात नाही. सगळं जग मावेल एवढं, सगळं जग मावेल एवढं मन मोठं करणार आपण. सगळं जग मावेल एवढं मन मोठं करणार आपण. अहो काय काय किती किती मनावरती घेणार आपण. काय काय किती किती मनावरती घेणार आपण आणि कुठल्या कुठल्या दुःखासाठी उभ्या आयुष्याला भेणार आपण. कवी संदीप अवचट यांची आयुष्य ही कविता कशी वाटली हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या काव्यमाला या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.